दे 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 या आमच्या गावात.
मार मार. मार मार मार, पक्का मार, पक्का मार, मार मार मार, अजून मार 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 मार.
दे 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 शॉट.
इथं टकला काढला त्या.
कुठून ये?
अरे तिला
पडले तर पडला.
गौऱ्या पाहिजे का काय ढाल भात? नाही बघा, यांनी स्टारबक्सचा का नाव खराब करून टाकले ज्या आईला. तर गौऱ्या नको रे, तो स्टारबक्स बंद होईल रे. हिला मी आयफोन दिला असता, पण हिच्या डोळ्यात पाणी येईल ते मला बघवणार नाही, म्हणून तिला मी.
म्हणून.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन ना, इथे सर्व रेडी झालेले आहे, हसतोय आणि गीता शेटवर रेडी झालेली आहे. चमकी एकदम चम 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 करते. हे दाखव, हे साडी दाखव.
चमकायला तर पाहिजेच.
आईला चमकी. हे 150 रुपये कानातले आलं कुठून तर कोसवाडीतून.
बाय, 150.
दाखव बरी, इकडे बघ, इकडे बघ, नीट बघ, इकडे बघ, इथं उभा राहा, मम्मी बोलता. इकडे बघा, बघ इकडे. हा.
1000 रुपये दे तुझ्या.
अरे तुला रक्षाबंधन आहे का नाही? हा कवा आहे?
आहे, आहे, थांब. संध्याकाळी.
संध्याकाळचे का?
त्यांचं संध्याकाळी असते.
चला गाईज, आता आम्ही रक्षाबंधन करून घेऊ. आता इथं ताट घेतले सजवायला. आता मस्त पेढ्याचा बॉक्स पण आणलं, पहिल्यांदा काहीतरी आणले.
ए पहिल्यांदा म्हणजे आणत नाही काही.
आणि इथं राख्या आहेत. आता कुठल्या राख्या कोणाला आवडतात ते बघू आपण.
सोन्याची आणली.
आता माझी तर इच्छा होती मस्त चांदीची राखी आणायची तर.
चांदी अशी बोलला नाही सोन्याची.
हा? मग जमा केले असतील ना तुम्ही ते लाडक्या बहिणीचे पैसे.
त्याच्यात मोबाईल घेतला रे मी.
अय चिपकशी रे, कुठं बोटं घालत बसले?
आणि आप्पा.
जायला लाईटी लावतोय का? तर चला काय, आता रक्षाबंधन करू, मग रक्षाबंधन करताना मला दाखवतो. तर चला गाईज, आरती आता सजवलेली आहे अशा प्रकारे आणि इथं रिंग लाईट पण रेडी आहे आपली, म्हणजे कसा फोटो चांगले येते त्या मुलं. पहिला गौऱ्या बसेल आता. हा पहिला मान गौरव भावाचा.
गौरव दादाचा.
बसा.
राम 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 राम.
राम राम.
कुठं आहे असू?
नमस्कार.
रिंग लाईट लावू का?
अरे काय रे, पाठ नको का?
अरे एक काम करू, पहिले ओवाळून घेऊ, नंतर मग ती सिंगल व्हिडिओ बनवा, समजलं का?
काय
अरे माझ्या पाठावर.
नंतर सिंगल व्हिडिओ काढून घ्या.
कुठं?
कुठं जवाला कुठं
पाठावर
इथं बसा ना आता, चला ना.
आता कुठं?
ते इथं पाहिजे.
अरे मग तुला फोटो काढता ना ओवाळचे, सरळ व्हिडिओ नको तुला.
हा ना, इथं पाहिजे. चल माझी राखी बांधून मग फोटो.
अरे इथं भारी वाटतंय की ते इथं मस्त वाटतंय.
कुठे बस?
इथं बाबा
अरे बसून दोघं दिसणार नाही, तू दिसणार इथं, तुम्ही क्लिअर दिसता ते.
पंखा, अरे पंखा बंद झाला ना. घे पाठावर मग भाऊ.
घेऊ का
ऍक्शन.
सरळ व्हिडिओ नंतर काढा.
असं करू,
घ्या चला. असं कर
मलकू बघू नको का तिकडं?
सरळ पाहिजे होती मला.
असं काय ना, नीट बस ना.
इथं
काय कुठलं एवढा?
मग घ्या.
अरे तू असं का हे करशील मम्मी?
हा ना, काय काय करू काय समजत नाही त्याला.
घे.
ऐक, काय केलं त्यांनी घडी घातली आता.
सरळ का?
मग मी राखी की त्याच्या दंडाला बांधू.
हा
मस्त
घ्या, चला घ्या,
अरे कुठला
सरळ बोलले बस.
चला घ्या. हॅपी रक्षाबंधन. गिफ्ट गिफ्ट आणले का नाही? ही पेटी आणली होतं गिफ्ट तुम्ही.
पैसे पैसे टाकले.
फाउंडेशन आहे तो.
तू काय आणले गिफ्ट?
मी आणतोय, आपला डेंजर असतो तुझ्यासारखा नाही आम्ही.
आपण दोघं मिळूनच घेतले. तूच बोलला पैसे पाठव, बोलतो पैसे पाठव बोलतो.
आता दे झापडे या आईला. 200 रुपये टाकणार तू माणूस, 200 रुपये टाकणारा माणूस तू.
गौरव अंबानी इथं.
मोठा अंबानी तो. घे खा,
नाही खात नाही.
चल पाया पड.
पडतो.
किती लग्न होते गौऱ्याचा
लवकर लग्न होते पुढच्या वर्षी.
जायला. दरवर्षी तेच चालू आहे, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी. पैसे काढ,
टाकू का नको?
टाक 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 टाक.
पैसे काढ. किती घे, किती किती टाकले
असं आहेत रे.
कडकी आली त्याला.
जास्त दिला असतं तर रडली असते रे बघ रडली तर कसं
जायला म्हणून का मी पण तिला आयफोन टाकला असता रे, पण तिच्या डोळ्यातून जे पाणी येईल ना ते मला बघवणार नाही किती.
माझा उद्देश आहे जास्त पैसे बघते
काय रे
भाऊक होईल काय? चल गावरे आता हटा तुम्ही,
भाऊक झाले का? हा मला चालू आतमध्ये हवा मध्ये
बसून कशी बघायचं.
बस बसून नंतर करा ना. अरे इथं भारी येतं उलट, इथे क्लिअर वाटते उलट. नंतर काढा व्हिडिओ काय काढायचे ते, आता जरा वॉल होता घ्या. 12 वाजले. हो छो
लहान काय ठचका काय करतो. चुकी.
घे 2000 रुपये का पण तुझी बांध पहिली.
आख्या तुला दोन राखीत अजून एक ललिताईची राखी.
फॅन आले रे.
आख्या तू आम्हाला आधीच तो हात हे करतो.
ताडवस रे.
छोटा लावली का?
ते लांब बसले की
घाबरला.
घाबरायला लागेल. तुझ्या भाषण बोलायचं आपल्याला.
बरं आहे ना?
बरं आहे. 500 एक पण टाक.
ए ललिताईचं भाषण मला का ही ललिताताईची राखी. तू गोव्याला गेला होता ना म्हणून तुझी राखी
दोन ए दोन दोन
500 500 म्हणजे 1000 रुपये.
ललिताईची राखी.
दोन दोन राख्या बांधत तिने.
1000 रुपये दे मग.
ललिताताईची राखी. हा तिच्यावरचा पैसा मला
तिला गुगल पे करतो.
गुगल.
नाही तिला मी दिला रे माझ्याकडून, ते पैसे माझ्याकडे दे.
तिला गुगल पे करतो, टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही. तिला गुगल पे कराल मी.
जा बरे पैसे घे, 500 घे.
हे नाही नाही आख्या मी बांध देणार आहे, असं नको.
माग माग हात कर पुढं.
तिला गुगल पे करतो ना भाई.
ते पेढा ते भूक लागली.
परे जा, 500 घे जा.
पाया पडू दे, पण लग्न कर लवकर बाबा.
तिला मी आयफोन दिला असता, पण हिच्या डोळ्यात पाणी येईल ते मला बघवणार नाही, म्हणून तिला मी 5 ड्रेस देतो तिला.
म्हणून. ड्रेस.
घे.
पाच ड्रेस, हे पाच ड्रेस.
पैसे कुठे आहेत पण ते पैसे?
पैसे आहेत ना याच्या आतमध्ये इथे. आपले यांचा इकडे आगमन झालेला आहे. आईला रक्षण थोडं केली का राखी?
हा?
राखी बांधली का? आईला मजा रे. मग काय बोलतो बाकी?
वाघ वाघ बाहेर निघला बघ तो शर्टाच्या.
गाई, आता तिचा फोटोशूट चालू आहे. किती म्हणजे फोटोशूट वापर पैसे टाकायचे का? हा हा आईला म्हणजे काय रक्षाबंधन आज काय बोलतो तू?
व्हिडिओ काढ परत.
काय बोलतो आता?
मग किती टाकले पैसे बहिणीला?
500 रुपये.
500 रुपये. जायला तर लय पैसे टाकले तुम्ही.
चल.
तर चला गाई, मस्त रक्षाबंधन झाला आता. बघू आता फिरायला कुठे मी ड्रेस दिला.
तुम्ही किती टाकले? लय दिला. पैसे पण द्यायचे होते.
पैसे देतो मागे. चला काय माझ्या व्हिडिओ काढा.
आगे, आगे, आगे.
नाही दिला.
पेढा घालतो माहिती ना?
बघतोय बरे.
बघते का रे तिला? ए, ए, कर रे start.
ओवाल तर बरे. खाली बस बरे, खाली बस.
बरं, खाली बस तू अशी. हा.
हा, मांडी घाल.
मी आरती बकडने पाणी हा लगे कुंकू लाव, हा.
ओवाल.
हे घे ओवाल.
जीव पण नाही अंगात. हा लाव, टीका लाव.
तांदूळ
लाव. ते तोंड कशी करते, लाजते ती.
दिवा लागली.
हा. हा.
पेढा चार आणि मग राखी.
पेढा दे.
अक्का टाक पूर्ण तोंडात टाक, टाक अक्का, टाक टाक, बरोबर अक्का.
खा, खा, खा.
राखी पण आता.
आता राखी बांध. हा, बांध हा.
आय शाबाश.
हा, घे दादा घे.
हा गाड बांध किती.
हा, गाठ. थांबा, गाठ बांधू बाबू. मग हात थांबा.
आहेत.
आहे, पुढच्या वर्षी समजेल तुला.
बरे पाया तू पाया पाया पडा, पाया पडाला.
तू पड बरे, तू पड आता.
पाया पड, पाया पड.
पाया पड.
आशीर्वाद दे बरे.
आशीर्वाद दे.
अच्छा, चला काही आता आम्ही चाललेलो आहे एक्सप्रिया मॉलला. त्याला मेट्रो फिरून फिरून लोकांनी लय नावं ठेवली आम्हाला की तुम्हाला एकच मॉल भेटतो का, म्हणून आम्ही जर आता त्या पलीकडे अलीकडे चाललेलो आहे, एक्सप्रिया मॉलला चाललेलो आहे, एक्सप्रिया मॉलला. तर चला काही जाऊया एक्सप्रिया मॉलला. झाले का रक्षाबंधन? लय गिफ्ट दिले बोलतात तुम्ही, 1.5-2 लाख रुपये खर्च केले आज बोलतात.
150 रुपया द्या का?
नाही बहिणीला कसे नका. चला चला काही गावावर शेट पण आले हॉटेलच्या सुट्टी घेऊन. लय मागा मागा लागले आमच्या.
तुम्ही मला बोलले या करून.
आम्ही नाही बोलले, येऊन आला बोललो मागा मागा आमच्या.
या कुठे आहेस? आलो बोललो.
म्हणून आता हॉटेलवरती सुट्टी घेऊन आले इथं.
झाला ना, साडे
चला काही आता आम्ही मस्त 5 जण आहेत आता, तर आता जाऊ एक्सपिरियाला, मग तिकडे डायरेक्ट ब्लॉग चालू करतो. चला.
काय हलवायचंय?
ये थांब तोंड लक्ष गौऱ्या घ्या. ए थांब, ए थांब. ए बाई नॉर्मल, ए थांब ना, नॉर्मल थांब ना, थांब ना, नॉर्मल थांब ना, थांब ना. ए रे सगळी या. हा गौऱ्या. <laughs> गौऱ्या, गौऱ्या हात टाक ना, हात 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 हात.
ए तोंड मग तोंड.
ए गौऱ्या हात लाव ना, हात लाव ना, हात लाव, हात लाव. ए तुटाचा गौऱ्या हात हात. ते बघ, ए तोडशी, ए तोडलाय. ए नको रे चल. गाई चला काय रे गाई चला, आता आम्ही पोहोचलेलो आहे मॉलला.
बघ तो, तो, बघ तो.
आता जाऊ आपण, एंट्री मारूया. ए बसू आकाशला याच्यात.
इथं माझी गाडी.
होय, बसू ना आकाशला. चला गाई जाऊ आता, एंट्री मारू आतमध्ये.
अरे लिफ्ट आहे का बेडरूम आहे?
चला, लय मोठी लिफ्ट आहे. चला, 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 गावऱ्या, गावऱ्या, वेटर, मेटर.
बेडरूम आहे. हे कितवा माळा?
भेटो.
चला गाई लिफ्ट मध्ये बसलेलो आहे आम्ही. अशा गावऱ्यांचा काका.
लिफ्ट नाही, बेडरूम मध्ये आलंय.
गावऱ्या कोणता बेडरूम आहे?
नाही रे बाबा.
अरे, अरे, अरे. गाई इथं कॅमेरा बघा.
नाही शावर आहे.
हॅलो, हे शावर आहे का हो?
शावर आहे, शावर.
नाही शावर आहे, शावर आहे.
एक डान्स, एक डान्स घ्या.
अरे गावऱ्या, अरे गावऱ्या,
ए चला चला एड.
हे पहिला माळा, हे चल ना पहिला माळा, चल ना ये.
चला काय चला. इथं टकला काढला त्या.
कुठून ये? अरे इथं परत ठेवतो.
अरे तिला
अरे यो आहे ना गावऱ्या, यो घाल ना.
ए तिची टोपी काढली यांनी.
हे बघ, हे बघ, हे बघ.
फुटबॉल घ्यायला.
ए याची सगळेच गाई. चला आता आम्ही आलेलो आहे.
ए गौऱ्या झोपतो का याच्यावर? सोंगट्या तर एवढेच आहेत, सोंगट्या आहेत ना याच्यात.
थांब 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 थांब, मी बरोबर मारेल, मी मार, थांब.
मार गौऱ्या, मार
हे थांब थांब.
हे चष्मा काढ.
मार ना गौऱ्या. क्या बात आहे.
थांब.
नाही रे,
चष्म्यात दिसत नाही याला.
पागल बिगल झाला का रे?
बस झालं.
अरे गौऱ्या घाल ना, घाल ना गौऱ्या.
ए गौऱ्या, काय गौऱ्या, गौऱ्या घेऊ कॅरम तुला? गौऱ्या कॅरम घेऊ तुला?
घे चॉकलेट, घे चॉकलेट,
खा तू, खा
गौऱ्या तू कॅरम घेऊ का?
खा तू.
हे चॉकलेट दे त्याला.
घे घे लाल वाला चॉकलेट. पडले तर ब्रेक नाही का त्याला?
ही खतरनाक आहे बघ.
हे मला दे ना, मला दे.
भरून द्यायला लागेल अजून मस्ती करता.
ए पडशील का? हळू हळू एक पोलीस आहे.
तिकडं कुठं?
हे घाबरे.
जायचं आतमध्ये.
येतो इकडे गौऱ्या. हे बघ, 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 एवढं भारी आहे.
गौऱ्या काय
आई ए ठेवले गौऱ्या.
हे कशी उभी राहते बंदी?
इथं बघ ना, इथं बघ ना. पडला आईच्या.
काढू नका ना, काढू नका.
घाल ना तो, घाल ना तो, घाल ना. अरे तो घाल ना, तू घाल ना.
तुझा तुझा नाही नाही.
चालू कर.
गरम पडला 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 पडला
पडला का पडला.
काय देव काय देव.
अनुज कुठे गेला?
हा पैसा दे ना. आवाज झाली का ओढी?
होतील तुमचं बायचं होतील. मिळतील चला जाव.
संपले रे. ए,
चला घरी.
काही योग्य गौरव पण काय रे? ए गौरव गोल ठीक आहे.
गौऱ्या घुस आतमध्ये.
कर तू कर, तू कर, तू कर, तू
ए गौरव तुझं टाकायचं बाजूला असतं गौरव.
गौऱ्या गौऱ्या भारी करा.
कर, ठेव लवकर इकडे, इकडे लवकर लवकर ये.
नको आता, बस झालं.
अरे इकडे नाही, इकडे इकडे लवकर, तिकडे बघ, समोर बघ.
हे गोल बिंग नाही, याच्यात गोल बिंग. हा नीट नीट का नीट.
फिर गोल बघ.
बस झाला, बस झाला, आजचा दिवस बस झाला.
बर.
गौरी
पट्टा बघ पट्टा.
गौरी
हळू हळू.
बाबा बाबा
गौरीचे बुटके गौरव नाका मार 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 मार
दे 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 या आमच्या गावात.
भांडणा दोघांची भांडणं.
मार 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 पक्का मार पक्का मार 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 अजून मार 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 दे तोड तोड
आईला. दे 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 शॉट दे शॉट दे शॉट.
तोड दे दे शॉट.
थोबड्या बसलेला. हे योगे यो ब्लॅक वाला. हे दोन
दोन झाले दोन.
भारी भारी.
तेव्हा ते ब्लॅक वाला घाल.
हे भाई एक नंबर आहे भाई. मेट्रो पासून फेले इथं, दोन्ही घालू. मेट्रो म्हणून फेले.
तेव्हा तो
अक्षय, अक्षय कुठे आहे?
हा
हा इथं आपल्या इथं आहे बघ टेलिफोन, टेलिफोन, टेलिफोन जाऊ दे.
अरे तो इस्त्री करायचा इस्त्री.
आलो आलो.
हे आले बघ, आले बघ, रोहित आले बघ.
हा बोला हॅलो.
अरे तो इस्त्री
हा माझ्या 1.5 लाख रुपये रिटर्न द्या मला, पहिले सांगतो मी. बरोबर घे तुला बोलत आहे.
यशला बोलत आहे का यश?
हॅलो हा भैया काय तो
एक्सपिरियन्स बोलला ये.
आईला. या आईच्या पडला पडला पडला.
तिथं तो
रेडी का?
सिंटाक सिंटाक.
नाही जमणार वाटतंय.
उडत बी नाही.
तुला नाही तुला बघू डायरेक्ट.
हा उडले उडले.
हा
हा आतमध्ये
कर ना, पलटी होते ती अशी नाही.
हो, अशी नाही, अशी.
अरे जोरात उडवते, पलटी होते.
कॅमेरा आहे.
नाही ना, पलटी होते ती, अशी नाही.
तोडशील का? हा.
तुझ्या आईला हात तिकडे. काय दे
जाऊ
गौऱ्या पाहिजे का? काय डाल भात?
ट्रिपल बुका
तीन तीन नाही, एका दोन.
तू कुठला लवकर.
उकाला काला चाय, काला चाय.
काला.
स्टारबक्स मध्ये कॉन्ट्री झाली बघा. तेव्हा कॉन्ट्री काढते बघ, तो पैसे जमा करता बघा. पैसे जमा करायला लागले स्टारबक्समध्ये. तेव्हा तेव्हा एक जीपे करतो, एक 50 रुपये देतोय. गौरव कसा असतोय <laughs> तो बघ, तो बघ, गौरव. <laughs> काही पैसे वाटप चालू आहेत.
16, 17चे तीन नोटा गायब आहेत.
गौरव काय आला? गौऱ्या, गौरव काय आला?
नोटी काय झालं ते थांबा.
किती गायब झाल्या?
10,000.
1500 गायब झाले, आकाशचे 500 झाले, टोटल 2000 गायब झाले.
6, 7, 8, 9, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 2000 गायब आहेत.
गौराचे पैसे उडून गेले. 2000.
गायब आहे, 2000 थोडी.
आकाश, दे रे 500 रुपये.
दे रे.
देऊन टाक, ए देऊन टाका पैसे, द्या रे पैसे देऊन टाका.
हे बघ, ह्याच्यात नाही.
फर्स्ट टाइम तू स्टारबक्स पितोय, कसं वाटतं तुला?
किती वेळा पिला ते मी टाकत नाही स्टोऱ्या.
हा का? काही पहिल्यांदा स्टारबक्सला आलंय ना, 100 फोटो काढला त्याने.
कुठं एक तर काढला.
सांग, स्टारबक्स कसले असते?
स्टारबक्स असले तर पियाचे असते.
ते कसले असते?
कॉफी.
का मग खुश आहे का? तो स्वप्न पूर्ण आला बघ.
मी एवढा पितो ना, तू येडा होशील बघून.
काय दारू का?
दारू नाही, कॉप्या.
मी काय ऐक ना, तो मी ऐकलं तो स्वप्न पूर्ण आला, स्टारबक्स मी आला म्हणून.
तो कधीच पूर्ण आले.
कधी?
जेव्हा मी दहावीला होतो तेव्हा.
हा का? तेव्हा स्टारबक्स नव्हता.
तेव्हा मी गेलतो स्टँडअपच्या दिवशी मेट्रो मॉलला.
हा का?
पण आता मेट्रो मॉल मध्ये आता चालू झालं.
गौराचा ड्रीम कंप्लीट झाला स्टारबक्स मुळे.
ड्रीम, ह्यो ड्रीम आहे.
मग काय?
माझा ड्रीम काय आहे? चाय प्यायची मला काला.
कोरा कोराच्या आहे.
कोराच्या पियाचा ड्रीम आहे माझा.
गौऱ्या काय आहे गौऱ्या? काही याने बघा, याने स्टारबक्सचा का नाव खराब करून टाकले. ज्या आईला तर गौऱ्या नको रे, तो स्टारबक्स बंद होईल रे. हा ते बघ, नवीन स्टाईल, नवीन स्टाईल आहे का? ज्या आईला काय करायला काही नाही. घे गौऱ्या घे. काय भात भात जुन्याले काय.
जोडणी पण लगेच करतो.
आता मस्त मॉल मध्ये निघून आलो आम्ही. आता इथं आवणी झाली आमची. हे घे तर.